श्रावण सोमवार आणि सकाळी लवकर निघाले आमच्या गावाच्या मंदिरापाशी. गावाजवळच आहे ते मंदिर. गावातून जाताना हे आमचं मारुतीचं मंदिर आणि ही वाटेत लागली आमची गोडसर नदी. अगदी लहानपणासारखी आठवण घेऊन गेली. नदी ओलांडून पोहोचलो महादेवाच्या मंदिरात. साधं पण भावनेनं भरलेलं मंदिर आणि ही पेनगंगा आहे. तिथे थोडंसं निवांत बसलो. इथल्या शांततेत वेगळीच भक्ती आहे. कोणताही गोंगाटा नाही, फक्त मनात शिवनाम आहे. आणि महादेवाच्या मंदिरात गेलो वगैरे, पाय वगैरे धुतले आणि महादेवावर बेलपत्र अर्पण करताना मन अगदी निवांत वाटत होतं. असं असं खरंच वाटलं की आज महादेव भेटले आपल्याला. गावातलं साधं मंदिर पण भावनांनी भरलेलं. हर हर महादेव. ही वाट, ही नदी, हे मंदिर आणि हे महादेव. या श्रावणात पुन्हा एक मन शांत झालं. हर हर महादेव. श्रावणातला एक दिव्य सकाळची क्षण खूप छान गेला. असा झाला श्रावण सोमवार.